ते आपण बोललेलो मागच्या वेळेस. ते दिलं पत- पत्र परवा. नमस्कार. हे.
हे मुळे समजा पांढरे झाले.
हम्म,
काम करत नाही. काळा पाणी.
हम्म.
असं काळा
बोला बोला, असं बोला.
सगळं उद्ध्वस्त झालं.
उद्ध्वस्त सगळं. काय पाणी आहे काय मॅडम?
किती होतं तुमचं? दीड एकर.
हं?
पण ते बाकी तुमच्या
प्रत्येक शेतकऱ्याचं रोजच पाऊस आता उघडला, आताच उघडला.
ही तुमची पै- दुबार होती का पहिली?
पहिली वार आहे.
सगळं.
हं. कांदा पेरलं, कांदा उगवू दिला.
मग पाणी साधारण किती दिवस साठलं साठवून होतं?
आता हे पंधरा तीन आठवडे झालं पाणी आहे, रोजच पाऊस आहे. ठीक आहे, पाणी संपूर्ण रानात पाणी आहे.
एवढ्याशा पावसाने कसं काय?
हं?
म्हणजे अवकाळी होता म्हणून का काय?
ताई, काय झालंय, आपल्याकडे सात मे पासून पाऊस सुरू झाला.
आपल्याकडे उशिरा होतो आणि ह्या वेळेस लवकर आला.
लवकर.
लवकर झाला आणि कंटिन्यू उघडीप नाही लागून आहे.
बंदच नाही, बंदच नाही पाऊस.
रोज संध्याकाळी आहेच, रात्रभर चालू आहे.
रात्रभर रोज चालू आहे. आताही चालूच आहे की.
त्यांनी त्याच्यामुळे ते सगळं झाले पंचनामे तुमचे?
नाही.
कुठे सर्कल मॅडम? कुठून? मोबाईल.